आता आरक्षणाच्या बाबतीत सर्वच नेत्यांनी आपली फसवणूक केली, मग ते काँग्रेस असो, भाजप असो, कोणी असो, पण सर्वात जास्त फसवणूक जर केली असेल तर या लबाड फडणवीसने केली. आणि या फडणवीसने आपल्याला आश्वासन वचन दिलं, बारामतीत दिलं, यांनी मोदी साहेबांनी पंढरपूरमध्ये दिलं. एकच मागणी आहे आणि या मागणीच्या भरोश्यावर आपले धनगर समाज नेते म्हणा की कुठल्याही समाजाचे नेते आरक्षणाची लढाई लढताना मोठे झालेले आहेत. आरक्षणाचा हा मुद्दा घेऊनच आणि ही दुकानदारी थाटल्यामुळे मोठे नेते मोठे झाले, पण समाज आहे त्याच ठिकाणी आहे.
प्रसिद्ध असणारे अशोक पातोंड यांनी मोठमोठे लिखाणाची मालिका लावली होती आणि भाजप कसा पक्ष आहे आणि मी धनगर समाजाच्या विकासासाठी मी भाजपमध्ये प्रवेश करत आहे असं ते सांगत होते. आज मात्र धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न घेऊन दीपक भाऊ बोराडे मुंबईमध्ये आले आणि त्यांच्यासोबत अशोकभाऊ पातोंड देखील आज त्यांची भाजपची विषयीची आणि सरकारची आणि आरक्षणाविषयीची भूमिका आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम आपल्या राष्ट्रभारती चॅनलचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. हे बघा, दीपक भाऊ बोराडे हा असा व्यक्तिमत्व आहे की निस्वार्थी, प्रामाणिक आणि अराजकीय नेता आहे. राहिला प्रश्न भाजपमध्ये माझा प्रवेश करण्याचा आणि मोठे मोठे लेख लिहिण्याचा, हा देश संविधानावर चालणारा देश आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑलरेडी आपल्या धनगर समाजाला एस टीचे आरक्षण दिलेलेच आहेत आणि सत्तर वर्षापासून आपली एकच मागणी आहे आणि या मागणीच्या भरोश्यावर आपले धनगर समाज नेते म्हणा की कुठल्याही समाजाचे नेते आरक्षणाची लढाई लढताना मोठे झालेले आहेत. आरक्षणाचा हा मुद्दा घेऊनच आणि ही दुकानदारी थाटल्यामुळे मोठे नेते मोठे झाले, पण समाज आहे त्याच ठिकाणी आहे. म्हणून मी पहिले पक्ष, मी पहिले समाज, नंतर पक्ष. आणि दीपक दीपक भाऊच्या वर माझा जेव्हा विश्वास बसला तेव्हा मी पक्षाचा राजीनामा पण दिलेला आहे. भाजप सोडून मी आज रोजी दीपक भाऊ हाच माझा पक्ष, हाच माझा नेता. आणि दीपक भाऊने जर म्हटलं की पाकिस्तान विरुद्ध आपल्याला लढायला जायचं आहे तिकडे इस्लामाबाद मध्ये, तरी दीपक भाऊ सोबत मी लढायला तयार आणि मरायला तयार आहे. राहिला प्रश्न आता आरक्षणाच्या बाबतीत सर्वच नेत्यांनी आपली फसवणूक केली, मग ते काँग्रेस असो, भाजप असो, कोणी असो, पण सर्वात जास्त फसवणूक जर केली असेल तर या लबाड फडणवीसने केली. आणि या फडणवीसने आपल्याला आश्वासन वचन दिलं, बारामतीत दिलं, यांनी मोदी साहेबांनी पंढरपूरमध्ये दिलं. आजपर्यंत हजारो आंदोलन झाले असतील, आपले नेते आंदोलनाच्या भरोश्यावर मोठे झाले असतील, पण आजपर्यंत कुठल्याही नेत्यांनी आपल्या धनगर समाजाचा प्रामाणिक लढा लढला नाही, तो अर्धवटच ठेवला. आणि दीपक भाऊ भाऊवर माझा एक ठाम विश्वास आहे की दीपक भाऊ हे आपल्याला आरक्षणाची लढाई शेवटावर नेऊ शकतात. म्हणून मी दीपक भाऊच्या भरोशावर त्यांनी एका हाकेला ओ देऊन मला जर कुठेही बोलावलं तर मी त्यांच्या हाकेला ओ द्यायला तयार आहे आणि मरायला पण तयार आहे.
समाजाचे नेते फसवणूक करतात का सरकार फसवणूक करताय?
समाजाचे नेते फसवणूक करतात हा तर मुद्दा खरंच आहे, सरकार तर त्याच्याही पेक्षा लबाड आहे. स- स- आमचे नेते विकाऊ निघाल्यामुळे त्याचा फायदा सरकारने घेतला आणि सरकारने जे फसवणूक केली ते तर शंभर टक्के खरंच आहे. आणि त्याचबरोबर आमच्या नेत्यांनी सुद्धा आमची समाजाची फसवणूक केली. आता समाजाने नेत्यांच्या बहकाव्यात येऊ नये आणि दीपक भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, हाच मी आजच्या विषयी समाजाला एक संदेश देतो.